दहिवडी पोलिसांच्या वतीने वाहतुकीचं नियोजन करूनही भाविकांच्याकडून होते वाहतूक कोंडी. अनेक व्यावसायिक आपल्या दुकानाच्या पुढे वाहन पार्किंग करण्यासाठी सक्ती करतात. पाहूया सविस्तर बातमी. श्रीब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा सुरू असणारा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी सुट्टी असल्या कारणाने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढणार असून येणाऱ्या भाविकांनी आपली वाहने पार्किंग नेमलेल्या ठिकाणी लावावीत, अन्यथा पोलिसांच्या मार्फत कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. गोंदवलेकर महाराजांचे पुण्यतिथी सोहळा हा दत्तपौर्णिमेपासून सुरू झालेला आहे. समाधी मंदिरात दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक दररोज येत असतात. यासाठी दहिवडी पोलिसांच्या वतीने योग्य असं वाहतुकीचं नियोजन करण्यात आलंय. मात्र अनेक भाविक आपल्या गाड्या रस्त्याकडेला पार्किंग करून दर्शनासाठी जातात. आज शनिवार आणि उद्या रविवार या दोन्ही दिवशी सुट्टी असल्याने येणाऱ्या भाविकांची संख्या वाढणार असून वाहतूक कोंडी निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. श्री महाराजांचे मंदिर सातारा लातूर या मुख्य रस्त्यानजीक असल्याने येणारे भाविक आपल्या दुचाकी, चारचाकी गाड्या रस्त्याच्या कडेला पार्किंग करून दर्शनासाठी जाणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे या रस्त्यावरती वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असते. ही वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आलेल्या भाविकांनी आपल्या गाड्या पार्किंग ठेवण्यात आलेल्या ठिकाणी लावाव्यात. त्याचबरोबर व्यापाऱ्यांनी कोणत्याही भाविकांची गाडी दुकानासमोर लावून रस्त्यावर अडथळा निर्माण होईल असं कृत्य करू नये. वाहतूक कोंडी निर्माण करणाऱ्या वाहनांच्या दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितलंय. पाहूया अक्षय सोनवणे काय म्हणालेत ते.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील गोंदवले येथे श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पुण्यतिथी कार्यक्रम दिनांक सहा जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. या अनुषंगाने बऱ्याच भाविकांची सध्या गोंदवले मंदिरामध्ये गर्दी होत आहे. या अनुषंगाने मी असे आवाहन करतो की सर्व भाविकांनी त्यांची असणारी वाहने ही गेट नंबर सहा येथे पार्क करावी. तसेच ज्यांच्या मोटरसायकल आहेत त्या त्यांनी शाळा परिसर तसेच आतमध्ये जी पार्किंगची व्यवस्था मंदिरामध्ये आहे त्या ठिकाणी पार्क करावी. मी हे आवाहन याकरता करीत आहे कारण रस्त्यावर कशीही वाहने लावल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे आणि मी दुकानदारांना सुद्धा असे आवाहन करतो की त्यांनी कृपया जे भाविक दर्शनाकरिता येणार आहेत त्यांना त्यांची वाहने ही पार्किंगमध्येच पार्क करण्याबाबत सूचना द्यावी. जे आम्ही दिलेल्या सूचनांचे पालन करणार नाहीत त्यांच्यावर आम्ही रहदारीस अडथळा निर्माण केला किंवा वाहतूक कोंडीस जबाबदार म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे. धन्यवाद.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.